बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ नाशिकच्या कळवणमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती स्मारकजवळ जमत तोंडाला काळ्या फिती लावून भर पावसात मूक आंदोलन केले. यावेळी शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे कार्यकर्ते आंदोलनात सहभागी झाले होते. यावेळी आंदोलकांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देत बदलापूर घटनेतील नराधमांवर कठोर कारवाई करावी व कायदा व सुव्यवस्था हाताळण्यात अपयशी ठरलेल्या महाराष्ट्र सरकारने तातडीने राजीनामा द्यावा अशी मागणी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका प्रमुख संतोष देशमुख, महाराष्ट्र काँग्रेस महिला उपाध्यक्ष सुमित्रा बहिराम, जितेंद्र वाघ, विलास रौंदळ, अजय पगार, मनीष पगार, संदीप वाघ, किशोर पगार, आप्पा बुटे, भाई पवार, विनोद आहेर यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते.
ते आपले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर कळवण येथे आपण ज्या यासाठी जमलो आहोत, कालच आपल्याला न्यायालयाने सांगितलं की आपल्याला कुठल्या रस्ता रोको किंवा बंद करता येणार नाही, त्याच्यावर सामान्य नागरिकांचे हाल होतात. म्हणून सन्माननीय न्यायालयाचा आदर ठेवून आज आपण फक्त निषेध ठेवलेला आहे काळ्या फिती लावून. आपली एकच अपेक्षा आहे की आपण सरकारच्या विरोधात आज आपण काहीच बोलणार नाही, परंतु आपल्याला न्यायाची अपेक्षा आहे. या आपल्या छोट्या मुलीवर जिच्यावर जी घटना घडली ती जर आपल्या घरात झाली असती किंवा आपल्या बरोबर झाली असती तर त्याचं किती मोठं दुःख आपल्याला झालं असतं. आणि त्यांच्या घरात जे घडलेले तर त्याची तीव्रता खूप मोठी आहे. त्या भावना लक्षात घेऊन, त्या कुटुंबियांच्या भावना लक्षात घेऊन, त्या आई वडिलांच्या भावना लक्षात घेऊन आज आपण राजकीय म्हणून नाही तर एक सामान्य माणूस आई वडिलांच्या हृदयाच्या भावना घेऊन आपण इथे जमलो आहोत. आणि आपण त्या भावनेचा अतिशय या ठिकाणी तीव्र निषेध करतो की ज्या लोकांनी तिच्यावर अत्याचार केला, ज्या शैक्षणिक संस्था असेल किंवा संस्था चालक असेल, त्या लोकांचा सुद्धा या ठिकाणी निषेध करतो. आणि आपल्या सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्याला जो या ठिकाणी आपण निषेध व्यक्त करण्यासाठी आपण जमलो, आपण सर्वसामान्य माणसांपर्यंत हाच निरोप दिला गेला पाहिजे की आम्हाला कुठला राजकीय या ठिकाणी भाष्य करायचे नाही किंवा सरकारने पण ते लक्षात घेतलं पाहिजे की ज्या पद्धतीने जो अत्याचार झालेला आहे तर त्या लहान मुलीला.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी धनंजय बोरसे, कळवण.